Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून जातीय गरळ ओकणाऱ्या विश्वास पाटील यांची 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. खरं म्हणजे एखाद्या लेखकाच्या आयुष्यातील ही आनंदाची घटना असते, पण विश्वास पाटील यांना ज्यावेळी हे अध्यक्षपद मिळालं त्याच्या अवघ्या काही दिवस आधी त्यांनी अत्यंत जातीयवादी अशी विधानं केलेली होती. त्यामुळं नेमकी हीच वेळ साधून अखिल भारतीय साहित्य महामंडळाने विश्वास पाटील यांच्या त्या भूमिकेवर शिक्कामोर्तब केलं का, असा प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहत आहात News Yatra. हा विषय आपल्याला यासाठी समजून घ्यायचा आहे की राज्यभरामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून एका प्रकारचं जातीय समीकरणाचं राजकारण केलं जात आहे आणि दुसऱ्या बाजूला काही जातीयवादी पडसाद त्याचे उमटत आहे आणि अशामध्येच ज्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्राला वैचारिक वळण देण्याची गरज आहे त्यामध्ये साहित्यिक, पत्रकार आणि राजकारणी पण असतात, पण राजकारणी त्यांच्या सोयीनुसार जातीयवादाचा राजकारणासाठी वापर करतात. त्याच्यामुळं बऱ्याच वेळेस राजकारण्यांवर जबाबदारी असूनसुद्धा आपण त्यांना जातीयवादासाठीच जबाबदार धरतो, ही वस्तुस्थिती आहे. पण किमान लेखकांनी तरी जातीयवादापासून दूर राहिलं पाहिजे, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. विश्वास पाटील यांनीसुद्धा अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर जी प्रतिक्रिया व्यक्त केली ते असं म्हणाले की सातारा येथील 99व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली हे माझं मी भाग्य समजतो, कारण राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील यांची ही कर्मभूमी आहे आणि या कर्मभूमीमध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मला मिळालं हे मी माझं नशीब समजतो, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. पण हे विश्वास पाटलाचं जरी नशीब असेल तरी महाराष्ट्राचं एका अर्थानं भाग्य फुटलं का काय असा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. विश्वास पाटील यांच्या लेखनाच्या संदर्भामधले जे काही वाद आहेत त्यामध्ये आपल्याला आज पडायचं नाही. मुळामध्ये आपल्याला हे पडायचं आहे की महाराष्ट्राची भूमिका ही काय असायला पाहिजे. विश्वास पाटलांसारखा लेखक अत्यंत जबाबदारीनं असं सांगतो की मी सनदी सेवेत असताना मला अशा लोकांच्या हाताखाली काम करावं लागलं की ज्यांना ह्या सगळ्या पदावर जाण्यापर्यंत त्यांची कुवत नव्हती, अशा आशयाचं ते विधान आहे. ते काय म्हटलं ते आपण एकदा ऐकूया. आणि असं विधान करणारी व्यक्ती खरंच एका साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी तातडीने विराजमान का होती आहे हा प्रश्नसुद्धा आपण विचारला पाहिजे. त्यामुळे आपण विश्वास पाटील काय म्हणतात ते आधी ऐकून घेऊया.
ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं. त्यांना ते का झाले माझे साहेब, तर त्यांना तो दाखला मिळाला म्हणून.
कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली यांना काम करावं लागलं असे हे महाशय सांगतायत. म्हणजे आतापर्यंत कोणाला आरक्षण होतं? SC ST OBC ना आरक्षण होतं.
अकादमी पुरस्कार विजेते कवी श्रीकांत देशमुख यांच्यासह अनेकांनी विश्वास पाटील यांच्या भूमिकेशी असहमती दर्शवली आहे, हे इथं मुद्दाम नमूद करायला हवं.
आपण ऐकलं असेल की विश्वास पाटलांनी अत्यंत म्हणजे त्याला कोणत्या पातळीवर जाऊन विश्वास पाटील बोलले हे काही सांगायची गरजच नाही. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये किती विष भरलेलं आहे हे आपल्या लक्षात येते आणि अशा विष भरलेल्या लेखकाला मग त्याची लेखनकृती किती मोठी आहे, त्याचं लेखन साहित्यामध्ये त्याचं योगदान काय आहे, हा मुद्दा इथं गौण ठरतो आहे आजच्या घडीला. विश्वास पाटलांना साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद द्यायचंच होतं तर ते आत्ताच का दिलं हा सुद्धा एक प्रश्न आता पडलेला आहे. एक तर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या निवडीच्या निवडणुका बंद पडलेल्या आहे, आता एकमतानं निवड केली जात आहे. का बऱ्याच वेळेस बहुमतानं निर्णय होतो आणि तो बाहेर येऊन एकमतानं सांगितला जातो, अशी सुद्धा News Yatraची माहिती आहे. आपण असं गृहीत धरूया की विश्वास पाटलांची निवड ही एकमतानं झालेली आहे, पण साहित्य महामंडळापैकी कुठल्याही पदाधिकाऱ्याने म्हणा किंवा विश्वास पाटील यांनी स्वतः लेखक म्हणूनही म्हणा, फुले शाहू आंबेडकरांचं तुम्ही नाव घेतात आणि तुम्ही ज्या पद्धतीनं विधानं करतात हा किती मोठा विरोधाभास आहे. त्यामुळं अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा नुकत्याच घडलेल्या विश्वास पाटलांच्या त्या वक्तव्याबद्दल त्यांची काय भूमिका आहे हे आधी स्पष्ट करायला पाहिजे. आणि साहित्य संमेलन म्हणले की दरवेळेस वाद होतो, कुठल्या तरी कारणाने तो वादाला सुरुवात होती, पण यावेळी नेमकं अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या आयोजनाच्या आधी महामंडळाने हा विचार का केला नाही की विश्वास पाटलांनी आत्ताच असं विधान केलेलं आहे आणि त्यांना याच वेळी आपल्याला अध्यक्षपद द्यायची काही गरज आहे का? त्यांच्या महामंडळाच्या अधिकारामध्ये आपल्याला हस्तक्षेप करायचा नाही, पण मुद्दा असा आहे की अखिल भारतीय साहित्य संमेलन हे मराठी जनांचं, मराठी मनाचं आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचं साहित्य संमेलन आहे असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळी महाराष्ट्राच्या अस्मितेला च्या म्हणजे त्याला नख लावणाऱ्या माणसाला तुम्ही अध्यक्षपद देता आणि परत त्या बाबतीत कुठेही मागच्या त्या विधानावर तुम्ही मूग गिळून गप्प बसता, ही फार मोठी म्हणजे दुटप्पी भूमिका आहे. एका बाजूला आपण जातीयवादाविरुद्ध बोलायचं, बहुजनवादाविरुद्ध बोलायचं, तर त्या बाबतीमध्ये ही भूमिका इथं का लागू होत नाही हा सगळ्यांना आता पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं विश्वास पाटील यांनी आधी आपण जे वक्तव्य केलं होतं त्या बाबतीमध्ये स्पष्टपणे स्पष्टीकरण करायला पाहिजे, त्यांनी दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे की माझ्याकडनं हे विधान गेलेलं आहे ते मी या माझी अशी भूमिका आहे की नाही, आणि ते जर त्या भूमिकेवर ठाम असतील तर अशा व्यक्तीला या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद अखिल भारतीय साहित्य महामंडळाने का दिलं हा प्रश्न आता साहित्य रसिकांनाच नव्हे तर तमाम महाराष्ट्रातल्या ज्यांना महाराष्ट्रामध्ये जातीवाद नको आहे, ज्यांना सलोख्याचं वातावरण पाहिजे, अशा सगळ्यांनी महामंडळाला विचारलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि News Yatra या सगळ्यामध्ये वाद भडकवण्याचा आमचा अजिबात हेतू नाही, पण आधीच ज्यांनी वाद निर्माण केलेला आहे अशा व्यक्तीला साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद देऊन आणि ते आत्ताच का दिलं हा सगळ्यात मोठा विषय आहे. साताऱ्यामध्ये संमेलन होत आहे, साताऱ्यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे गॅजेट लागू करण्याची मागणी होत आहे आणि तिथं मराठा समाज कुणबी प्रमाणपत्र मागून आरक्षणाची मागणी करत आहेत. त्याच साताऱ्याच्या भूमीमध्ये साहित्य संमेलन होत असताना विश्वास पाटलासारख्या व्यक्तीनं जातीयवादी विधान करणं आणि त्याच्यावर महाराष्ट्रानं मौन बाळगणं हे आपल्याला न शोभणार आहे. या विषयाला आपण आत्ता वाचा फोडलेली आहे. आपण बघूयात लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत. या पुढच्या काळात विश्वास पाटील काय भूमिका घेते आहे, अखिल भारतीय साहित्य महामंडळ काय भूमिका घेते आहे आणि महाराष्ट्र इतका निश्चित का पडला आहे की एवढा मोठा वादग्रस्त व्यक्तीला आत्ता अध्यक्षपद दिल्यानंतर त्यांच्यावर कोणी टीकासुद्धा करत नाही आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळं या सगळ्या निवडीचा आम्ही निषेध करतो आणि या पुढच्या काळातही विश्वास पाटलांनी किमान त्यांचं विधान जे केलेलं आहे तर त्या बाबतीमध्ये पुन्हा आपली भूमिका स्पष्ट करण्याची गरज आहे. कारण तुम्ही एका व्यासपीठावर जाणार आहात, तिथं तुमचं अध्यक्षीय भाषण होणार आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या अनेक भाषणांची वेगवेगळ्या पातळीवर दखल घेतली जाते. सरकारने त्याची दखल घ्यावी अशी अपेक्षा बाळगली जाते आणि सरकारने जिथं दखल घ्यावी अशी अपेक्षा बाळगली जाते तिथं अशी मतं व्यक्त करणारी व्यक्ती जर जाऊन बसणार असेल तर तिचं नेमकं मत काय आहे हे विचारण्याचा अधिकार संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि तो अधिकार आम्ही बजावतो आहे. या पुढच्या काळातही अशाच विषयांवर News Yatra सातत्याने प्रकाश टाकणार आहे. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.